पालक न खाणारेही बोटे चाटत खातील अशी पालक आणि मटारची रस्सा भाजी आज आपण पाहणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये, जास्त मेहनत न घेता, कोणतंही तामझाम न करता, कोणतंही वाटण घाटण न बनवता पटकन होणारी भाजी आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी एका कढईमध्ये ते 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे. जिरे हलके तडतडले त्यानंतर यामध्ये 7 ते 8 बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या. आता याचा हलका कलर चेंज होत आला की त्यानंतर यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तो देखील हलका कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा. आता याचा हलका कलर चेंज होत आलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तो देखील आता मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये एक वाटी मटार घालायचे आहेत. एक मिनिटभर छान तेलामध्ये परतून घेऊयात. आता इथे मटार देखील शिजलेले आहेत. त्यानंतर यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला, 2 चमचे बेसन, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. बेसन येथे आपण भाजून घेतलेलं आहे. बेसन घातल्यामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो, त्यामुळे कोणतंही वाटण वगैरे घालायची गरज भासत नाही आणि चव देखील अप्रतिम लागते. त्यानंतर यामध्ये 2 मोठी वाटी बारीक चिरलेला पालक घालायचा आहे. आता एक मिनिटभर छान सगळीकडून परतून घेऊयात. आता छान मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाणी घालूयात. तर येथे मी 2 वाटी पाणी घालते. तुम्हाला जशी भाजीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही येथे पाणी घालू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं.
तर आता इथे 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि आपली मस्त अशी चमचमीत मटार आणि पालकाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता. यामध्ये कोणतंही आपण वाटण घातलेलं नाही तरी देखील दाटसर अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे.
अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेच बोटे चाटत खातील अशी ही चवीला अप्रतिम भाजी लागते. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता.
गरमागरम भाकरी आणि भातासोबत देखील खाऊ शकता. अगदी कमी वेळामध्ये जास्त तामझाम न करता पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी फ्री सबस्क्रिप्शन आहे. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका.